आजपर्यंत अनेक अपघाताचे व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले असतील. आपल्या एका चुकीमुळे आपला जीव गमावू शकतो हे माहिती असून देखील काही लोक आपला जीव धोक्यात टाकत असतात. रेल्वे स्थानकावर, रेल्वे रुळावर किंवा रेल्वे गाड्यामध्ये डान्स, स्टंट किंवा जीव धोक्यात येईल असं कृत्य करत असतात. सध्या अशाच एका महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड गाजतोय, ज्यामध्ये महिला रेल्वे रुळावर झोपलेली दिसत आहे आणि तिच्या अंगावरून रेल्वे धावताना दिसते. व्हिडिओ पाहून मात्र नेटकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला आहे. असं काय घडलं त्या फड महिलेचं? संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या SSbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, एका रेल्वे रुळावरून एक रेल्वे भरधाव वेगाने धावत आहे. रेल्वे रुळाच्या मधोमध एक महिला झोपलेली दिसते. तिच्या अंगावरून मालगाडी धावते आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे महिलेला साधं खरचटलेलं देखील नाही. हा व्हिडिओ तेलंगणातील विकाराबाद जिल्ह्यातील नवदंगीमधले स्थानकावरील आहे. मिळालेल्या माहितीनुसार महिला आपल्या मैत्रिणीबरोबर रूळ ओलांडत होती, तेव्हा तिचा पाय सटकला आणि ती तिथेच रुळावर पडली. तेवढ्यात तिथे मालगाडी येताना पाहून महिलेने आपला जीव वाचवण्यासाठी रेल्वे रुळाच्या मधोमध झोपून राहिली. जोपर्यंत मालगाडी जात नाही तोपर्यंत महिला रेल्वे रुळाच्या मधोमध झोपून होती. तिने कसलीही हालचाल केली नाही. महिलेने आपले डोके देखील वर करत होती, पण तेथे उपस्थित असलेल्या व्यक्तीनं तिला असं करण्यास मनाई केली. व्यक्तीचा सल्ला ऐकून महिला शांतपणे तेथेच झोपून राहिली आणि अखेर मालगाडी निघून गेल्यानंतर ती उठून उभी राहिली याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. नंतर ती मैत्रिणीला जाऊन भेटली. सुदैवाने या महिलेला या अपघातात कोणतीही दुखापत झालेली नाही. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी तुम्ही आताच या SSbrowstyle या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. धन्यवाद.